ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका क्लिक ही एक प्रसार माध्यम मा, ज्या बातम्या दा, दाखवतात किंवा ज्या काय पत्रकार लिहितात त्यांच्यावर राजकीय दबाव टाकायचा त्यांच्यावर पोलिसांमार्फत दबाव टाकायचा त्या लक्षवेधीचं उत्तर लीक झालं होतं जी सभागृहाची मालमत्ता प्रॉपर्टी होती ती सभागृहात यायच्या आधीच कशी लीक झाली एक व्हॉट्सअप ग्रुपवर सगळीकडे फिरली गेली फक्त शेतकऱ्यांच्या नावावर मत मागायची शेतकऱ्यांना पूर्ण मावशी प्रेम दाखवायचं पण ज्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तरतूद करण्याची वेळ येते हात का थरात आनंदाची फोटो लावणार काय दिलं गेलं पूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी खरी गरज होती पण निवडणूक नव्हती ह्यावेळेस हायब्रिड दिलं हायब्रिड आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी म्हणजे मोठ्या शहरात फक्त महानगरामध्येच नाही तर छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रग्जनं खूप मोठं विळखा ड्रग्जचा विळखा तरुण पिढीला झालेला आहे तुळजापूरच्या ड्रग्जच्या बाबतीत अध्यक्ष महोदय मी मागच्या अधिवेशनात एक लक्षवेधी मांडली होती तुळजापूर हे आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र आहे त्या एवढ्या छोट्या शहरात सुद्धा काही ठराविक लोकांमुळं जर ते क्षेत्र बदनाम होत असेल तर ही आपल्यासाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे परंतु अध्यक्ष मोदय यात नेहमी आपले सन्मान्य मुख्यमंत्री म्हणतात की दक्ष बाबतीत आपला झिरो टॉलरन्स राहील परंतु तुळजापूरच्या बाबतीत टॉलरन्स काय हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडतोय अध्यक्ष महोदय तुळजापूरच्या बाबतीत मागच्या वेळेस मी लक्षवेधी मांडली लक्षवेधी सभागृहात यायच्या आधीच त्याचं उत्तर लीक झालं त्यानंतर हा प्रश्न मी ज्यावेळेस सभागृहात मांडला त्यावेळेस सन्मान्य मंत्री बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपण ही चौकशी करू दुसरं अधिवेशन संपत आले पण त्याच्या त्याच्यावर अद्यापपर्यंत चौकशी झालेली नाही अध्यक्ष मोदय कारण ती चौकशी माझी अपेक्षा आहे की मागच्या अधिवेशनात अर्थसंकल्पीय अधिवेशनात जे लक्षवेधीचं उत्तर लीक झालं होतं जी सभागृहाची मालमत्ता प्रॉपर्टी होती ती सभागृहात यायच्या आधीच कशी लीक झाली एक व्हॉट्सअप ग्रुपवर सगळीकडे फिरली गेली आणि अशा वेळेस म्हणजे <laughs> किती सिरियसनेस आहे ह्याचं उत्तर उद्या उत्तराच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगावं की याबाबत कार काय कारवाई केली अध्यक्ष मोदय मी असेल आमचे सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील खासदार असतील आमचे प्रवीण स्वामी आमदार साहेब असतील आम्ही नऊ जून दोन हजार पंचवीस ला सन्मान्य मुख्यमंत्र्यांना तुळजापूरच्या बाबतीत एक पत्र दिलं तुळजापूर असेल बारशी असेल किंवा परांड्याच्या बाबतीत त्यात आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते की ज्या ठिकाणी आरोपीच्या जबाबातून सांगितलं की आम्ही अतुल अगरवाल नावाच्या एका पेडलर हे ड्रग्ज विकत घेतलंय अद्यापपर्यंत फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारी मध्ये गुन्हा दाखल झालाय अद्यापर्यंत त्या अतुल अग्रवाल गुन्हा दाखल झालेला दा नाही किंवा त्या आरोपीला अजून अद्यापर्यंत पकडले नाही मग हा टॉलरन्स म्हणजे हा झिरो टॉलरन्स कसा होऊ शकतो आणि दुसऱ्या बाजूला त्या बाबतीत ज्या चार्जशीटमध्ये गोष्टी आहेत त्या गोष्टी किंवा बाकीच्या ज्या गुन्ह्याच्या तपासात ज्या गोष्टी पुढे आल्या जी माध्यम ज्या बातम्या दाखवतात किंवा ज्या काय पत्रकार लिहितात त्यांच्यावरच राजकीय दबाव टाकायचा त्यांच्यावरच पोलिसांमार्फत दबाव टाकायचा आणि एक तुळजापूरची कोणतरी बदनामी करतंय असं सांगून तुळजापूरची बदनामी त्या काही चुकीच्या लोकांच्या वागण्यामुळे होते ह्यांना बाजूला केलं पाहिजे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि मग यातून खरंच तुमचं जे झिरो टॉलरन्स सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे कारण हा सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्न नाही हा सामाजिक प्रश्न आहे आणि ह्याला सामाजिक दृष्ट्याच बघितलं पाहिजे आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य म्हणून बघितलं पाहिजे या सकाळी कुणी जवळचा लांबचा हे न बघता या ठिकाणी कठोर अशी कारवाई जसे सन्मान्य मुख्यमंत्री झिरो टॉरन्स म्हणतात त्या पत्तीनं कार, कारवाई तुळजापूरच्या बाबतीत झाली पाहिजे परंड्याच्या बाबतीत झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आज साताऱ्यामध्ये एका मशीच्या गोट्यात डगचा खूप मोठा साठा सापडलाय लातूरमध्ये सापडला होता पूर्ण महाराष्ट्र आपल्या ड्रग्ज नाही बाबतीत आपण बघतोय की रोज कुठेतरी साठा सापडतोय पण हे थांबत काय नाही यासाठी सुद्धा एक विशेष आपण तिथं जनजागृती करून भागणार नाही ना ना ना, या ठिकाणी यासाठी कठोर अशी कारवाई गृह विभागाच्या मार्फत केली गेली पाहिजे आपण मकोका लावायचं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी चांगलं विधेयक आणलं होतं पण त्या ते क्वांटिटीचा विषय आहे ते पन्नास ग्रॅम क्वांटिटी पूर्णच होऊ देत नाहीत ते हे त्यातून जे पळवाटा काढायचं जे आरोपी वारंवार गुन्हे करतात पण पन्नास ग्रॅमची क्वांटिटी पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्यावर मकोका लागत नाही माझी विनंती आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एका ज्या आरोपीने एक, एका प्रकरणा ड्रग्जच्या प्रकरणात जर एकापेक्षा जास्त वेळेस त्याच्यावर गुन्हा दाखल झाला दा असेल त्याच्यावर मोकोला लागला पाहिजे त्याची क्वांटिटी किती बघितलं पाहिजे कारण तेच लोक आहेत परत परत तेच तेच फक्त पन्नास ग्रॅमची क्वांटिटी पूर्ण होऊ द्यायची नाही त्यामुळे मुकोका लागत नाही त्यामुळे ह्या गोष्टीकडे सुद्धा विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमी शेतकरी सुखी कृषी समृद्ध या वेगवेगळ्या घोषणा करतो परंतु सगळ्यात जर आता सध्या अडचणीत कुठला घटक असेल तर शेतकरी घटक आहे मागच्या नऊ महिन्यात महाराष्ट्रातल्या सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या के केल्या हा सरकारी आकडा आहे मी सांगत नाही मी सांगतो नाही मग सगळं जर आपण शेतकऱ्यांसाठी करतोय तर सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या का केल्या ह्याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे अध्यक्ष मोदय पीक विमा योजना बंद केली त्यावेळेस काय सांगितलं सरकारनं की दरवर्षी एक रुपयात पीक विमा योजना बंद केल्यामुळं दरवर्षी आपल्या राज्य सरकारचे पाच हजार कोटी बच रुपये बचत होणार आहे आणि ती बचत आपण शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना राबू आणि पाच वर्षात पंचव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या योजनेसाठी खर्च करू अध्यक्ष मोदय आपण ह्या पूर्वणी मागण्या पंच्याहत्तर हजार कोटीच्या पेक्षा जास्त किमतीच्या मांडल्या मला विचारायचंय तुम्ही शेतकऱ्यांचं सरकार मानता सगळा स्वतःला सगळे शेतकरी पुत्र म्हणून घेता मग ह्या कृषी समृद्धी योजनेसाठी एक रुपये तरतूद या सरकारमधल्या लोकांना का करावं वाटली नाही फक्त शेतकऱ्यांना मतं मागायची शेतकऱ्यांना पुतण मावशीचं प्रेम दाखवायचं पण ज्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तरतूद करण्याची वेळ येते तेव्हा तुमचे हात का थरथर कापतात तिथं आपण साखर कारखान्यासाठी कर्जासाठी नऊशे एकावन्न कोटी रुपयाची खर्च तरतूद केली आपल्या मेट्रोसाठी दीड हजार कोटीची तरतूद केली मग शेतकऱ्यांसाठी एक रुपयास तरतूद केली नाही कृषी समृद्धी योजनेसाठी हजारो शेतकऱ्यांना पूर्वसंमत मत दिल्या यांत्रिकरणासाठी सरकार कृषी विभागाने यावर्षी आता ते शेतकरी पुरवसामध्ये घेतलं ते साहित्य खरेदी करतील यंत्र खरेदी करतील आणि ज्यावेळेस सरकारकडे त्या अनुदान मागणी करतील त्यावेळेस सरकार सरकारकडे द्यायला एक रुपया नाही माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय दे सरकारला उत्तरात सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी याबाबतचा उल्लेख करावा ह्या अधिवेशनात जरी नसली केली तर फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्या होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चालू वर्षाच्या ज्या पुरवण्या मागण्या शेवटच्या ज्या पुरवणी मागण्या आहेत ह्या सगळ्यात जास्त तरतूद कृषी समृद्धी योजनेसाठी तुम्ही जे शब्द शब्द दिला होता जे ठरलं होतं कि पाच हजार कोटी दरवर्षी करू ह्या वर्षीचे पाच हजार कोटी रुपयाची तरतूद ह्या फेब्रुवारी मध्ये होणाऱ्या पुरवणी मागण्यात करावी ही विनंती मला आपल्या मात्य। माध्यमात सरकारला करायची अध्यक्ष मोदय भ्रष्टाचाराच्या बाबतीत बोलायचं झालं आपण बघतोय आपल्या संजय मे हो अध्यक्ष संपवतो संपतो कन्क्लूड करतो भ्रष्टाचाराच्या oh. बाबतीत भ्रष्टाचारात किती अखंड बुड आले सरकारमध्ये लोक आहेत त्याचं एक उदाहरण देतो मी अध्यक्ष महोदय आपल्या जवळपास एक कोटी तीन लाख विद्यार्थी जे अनुदानित आणि जिल्हा परिषा शिक्षण घेतात <laughs> त्यातल्या जवळपास शहाऐंशी हजार शाळा आहेत त्याचा शालेय पोषण आहार म्हणजे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना जे केंद्र सरकारची योजना आहे त्यामार्फत त्यांना पोषण आहार दिला जातो आपण याआधी आपण लाडकी बहीण म्हणतो नेहमी मतासाठी लाडकी बहीण म्हणतो परंतु लाडक्या बहिणीच्या बचत गटाला हे शालेय पोषण आहाराचं शिजवायचं काम दिलं जायचं ते शालेय पोषण आहाराचं काम हे बचत गट लाडक्या बहिणीचे शहाऐंशी हजार शाळांमध्ये करत होते आपण त्या लाडक्या बहिणीचा घास हिरावून घेतला आणि राज्यातल्या दोन तीन लाडक्या भावाला काम दिलं त्याने काय केलं ही ते जे ज्या वेळेस निविदा निघाली होती त्या निविदाच्या अटी आहेत त्या निविदेमध्ये हिरवा वाटाणा ग्रीन पीस म्हणून उल्लेख आहे म्हणजे टेंडरमध्ये हिरवा वाटाणं द्यायचं त्यात कबूल केलं म्हणजे आठ टाकली आणि ज्यावेळेस वर कॉर्डर दिली त्यावेळेस फक्त वाटाणा हिरव्या वाटाण्याचा आपण भाव काय एकशे चौतीस रुपये प्रति किलो असा भाव होता हिरव्या वाटाण्याचा आणि आता जो पुरवठा झाला पूर्ण राज्यात पुरवठा झालाय कुठल्याही शाळेत तुम्ही बघा एकाही शाळेत हिरवा वाटाणा आलेला नाही सळीगड पांढरा वाटाणा आलेला आहे तो तीस रुपये किलोचा आहे म्हणजे एकशे चौतीस रुपयानं टेंडरमध्ये टाकायचं एकशे चौतीस रुपयानं बिल उचलायचं आणि तीस रुपये किलोचा वाटाण तिथं पुरवठा करायचा म्हणजे शाकराच्या त्या दुपारच्या मध्यान भोजन तर खाऊ नका ना तुम्हाला म्हणजे कुठले तरी सोडा ह्यातून पैसा कमवायचा हो तोच पैसा परत निवडणूक करतायचा आणि परत निवडून यायचं त्यामुळं माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांनी हा जो घोटाळा शालेय पोषण आहाराचा जवळपास अठराशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे त्या ठिकाणी हिरवा वाटाणा टेंडरमध्ये असताना साधा वाटाणा पांढरा वाटाणा तिथं सप्लाय केल्या गेलेला आहे आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या जे दोषी आहेत हे दोषीवर कारवाई करा आणि परवा आम्ही सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं संविधानावर पुस्तक होतं राज्यपालांच्या आपल्या रा... लोकभवनला त्या ते ठिकाणी एक क्लिप बघितली सुशासन टू पॉईंट झिरो सुशासन टू पॉईंट झिरो क्लिप मध्ये दाखवणं प्रत्यक्षात दाखवावं आणि ह्याच्यावर कारवाई करावी तरच सर्व महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला वाटेल की सुशासन आहे सुशासन फर, सुशासन फक्त सांगण्यापुरतं नसावं ते आपल्या कृतीतून दाखवून द्यावं हीच विनंती आणि हीच आशा माझ्यासहित सर्व महाराष्ट्रातील सर्वसामान्य जी लेकर आहेत जवळपास एक कोटी लेकराच्या तोंडातला घास तुम्ही त्या ठिकाणी भ्रष्टाचार करताय आणि ह्याला पाठीशी घालणार नाहीत मुख्यमंत्री त्यावर कडक कारवाई करतील हीच अपेक्षा करतो अध्यक्ष मोदी दोन झालं अध्यक्ष मोदय सरकार निवडणुकीच्या आधी काय करूड करतो अध्यक्ष मोदय निवडणुकीच्या आधी काय बोलतं आणि निवडणुकीनंतर काय होतं निवडणुकीच्या आधी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ला ग्राम पंचायती ग्राम रोजगार सेवक काम करतात त्यांना आठ हजार रुपये मानधन द्यायचा निर्णय झाला शासन निर्णय निघाला अद्यापपर्यंत एक रुपया दिला नाही ते लोक आंदोलन करत आहेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीला त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला कायमचं सेवेत घेऊ आज त्यांच्यावर काय केलं आज त्यांच्यावर लाठीचार्ज केला हेच तुमचं सुशासन का आणि सगळ्यात महत्वाचं आनंद तशी दा दरवर्षी कुठलाही महापुरुषाची जयंती आली दिवाळी आली आनंदात तिघांची फोटो लावून असायचा ह्या दिवाळीला काय दिलं गेलं पूर्ण महाराष्ट्रात एकच मिनिट संपवतो पूर्ण महाराष्ट्रात शेतकरी पुरान अतिवृष्टीनं त्रस्त असताना ह्यावेळेस खरी गरज होती पण निवडणूक नव्हती ह्यावेळेस हायब्रिड दिलं हायब्रिड जे की जनावर स्व खात नाहीत ही हायब्रिड माणसाला खायला दिलं ही त्यांची चेष्टा नाही का हे त्यांच्या जखमी सोडायचं काम केलं नाही का हे असं करणारं हे सरकार आहे अध्यक्ष मोदय मला एवढंच सांगायचं आहे की मातंग समाजाबाबतीत अबकडाच्या बाबतीत जे आश्वासन सरकारनं दिलं होतं कोळी समाजाच्या बाबतीत त्यांचे जे जात प्रमाणपत्र मिळत नाहीत त्या बाबतीत जे आश्वासन सरकारनं दिलं होतं ही पूर्ण केली पाहिजेत लिपी लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांची वेतन तुटीचा जी त्यांच्यावर अन्याय झालेला आहे हाही दूर केला पाहिजे अध्यक्ष मोदय बरेच विषय आहेत परंतु आपण वेळेची मर्यादा दिली आहे मला एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री महोदयांनी या उत्तरात भ्रष्टाचार असेल किंवा ड्रग्ज बाबतीत असेल किंवा कृषी समृद्धी योजना असेल याबाबतीत निश्चितच उद्या महाराष्ट्र जनतेला उत्तर द्यावं आणि महाराष्ट्र जनतेला विश्वास द्यावा की कमीत कमी पुढच्या अधिवेशनात तर याबाबत तरतूद केली जाईल धन्यवाद अध्यक्ष